नमस्कार मित्रांनो, marathi cine production चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकन, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील.
अरे तू एवढं टेन्शन का घेतोय?
टेन्शन कसं नको घेऊ यार, कालपासून कॉल नाही आलाय.
काय कालपासून?
हा ना यार, कालपासून प्रयत्न करतोय आणि साला ह्या सगळ्या मॅटरमुळे ऑफिसला जायची इच्छा नाही झाली आहे.
हे बघ प्रज्ञेश, तू टेन्शन नको घेऊ. प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशा गोष्टी घडत असतात.
मला तर असं वाटतंय ती जर नाही आली ना तर खूप मोठा प्रॉब्लेम होईल यार.
अरे प्रज्ञेश, असं काही नाहीये.
रोहित, काल सगळी कामं सोडून एक तास याच्यासाठी बसलो होतो. विचार कर ना, एक तास.
आई झवली, एक तास. ऐक प्रज्ञेश, घाबरू नकोस. तू प्रयत्न कर ना नक्की मनापासून. अरे ती येईल आणि तिला यायलाच हवं. तू फक्त प्रयत्न कर. कमॉन, तू करू शकतो, होईल. तू प्रयत्न कर. Come on, come on, come on, you can do it Pradnyesh, come on.
आली.
बोललो होतो ना, जा जीले अपनी जिंदगी.
उगाच ते स्वप्नांची खातरी,
अंगात जोश जल्लोष इथे बेहोश आम्ही अंतरी.
बेधुंद मनाची लहर,
लहरीच्या.
बेधुंद मनाची लहर.
जगातलं सर्वात मोठं सुख.
Thanks यार, फायनली मॅटर क्लोज. आणि हा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओच्या खाली कमेंट करा,
शेअर करा आणि marathi cine production चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आई जवळ तू हात धुतला ना?
अ, तिथे पाणी नव्हतं.
निघ मादरचोद.
अरे पण पेपर होते तिकडे.
कशाला टेन्शन घेतोयस?
Perfect cut.
कालपासून.
हा ना यार, मी एक मिनिट.
काय बात करतो?
अरे मादर आई उडा आई झोली.